नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दीनदयाळ.
करवीर तालुक्यातील कसबा बीड या ग्रामपंचायत उपसरपंचपदी संतोष पांडुरंग पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी मंडल अधिकारी लक्ष्मीकांत पाटील, ग्रामपंचायत अधिकारी महेश खाडे, पोलीस पाटील पंढरीनाथ ताशीलदार, ग्रामपंचायतीतील सर्व सदस्य व कर्मचारी वर्ग तसेच या ठिकाणी उपस्थित गोकुळचे माननीय संचालक सत्यजित पाटील, बाजार समितीचे माननीय उपसभापती शामराव सूर्यवंशी, पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी, प्रताप पाटील, पांडुरंग पाटील, मारुती पाटील, सुभाष पाटील, किरण मोहिते, सर्जेराव तिबिले, निवृत्ती कामते, विलास जोगडे, युवराज पाटील, रणजित दळवी, तानाजी नलवडे, वैभव पाटील, प्रवीण पाटील, शिवजीत पाटील, सागर आपटे, दिग्विजय चव्हाण, अक्षय माने, अरुण नलावडे, शिवप्रसाद पाटील, मयूर मांगोरे, निखिल काटकर आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. या निवडीनंतर त्यांना ग्रामस्थ, मित्रपरिवार यांनी शुभेच्छा दिल्या.